हॅलो, नमस्कार. मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. तर आज मी तुम्हा सर्वांसाठी एक सक्सेस स्टोरी घेऊन आली आहे. सक्सेस स्टोरी म्हणजे Manifestationची कोणतीही टेक्निक फॉलो केल्यानंतर तुमची इच्छा जेव्हा अस्तित्वात येते तेव्हा ती एक यशस्वी कथा ठरते, म्हणजेच सक्सेस स्टोरी ठरते. अशा बऱ्याच सक्सेस स्टोरी मी आतापर्यंत आपल्या चॅनलवरती शेअर केल्यात. काही सक्सेस स्टोरी माझ्या स्वतःच्या अनुभवावर असतात, तर काही सक्सेस स्टोरी मी या पुस्तकातून वाचून दाखवते. या पुस्तकाचं नाव आहे howthesecretchangedmylife, म्हणजे रहस्याने माझं आयुष्य का कसं बदललं. आता रहस्य म्हणजे काय? lawofattraction, आकर्षणाचा सिद्धांत किंवा नियम. ओके, आता thesecret किंवा howthesecretchangedmylife या दोनही पुस्तकांच्या marathi आणि इंग्लिश अशा आवृत्ती अवेलेबल आहेत. जर तुम्हाला ती पुस्तकं विकत घ्यायची असतील तर मी त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, तुम्ही त्या लिंक्सवरती जाऊन पुस्तकं विकत घेऊ शकता. ठीक आहे, आता मेन मुद्द्याकडे वळूयात. हा व्हिडिओ किंवा ही स्पेशली सक्सेस स्टोरी टाकण्यामागचा एक विशिष्ट उद्देश आहे, कारण मागच्या काही व्हिडिओजच्या कमेंट बॉक्समध्ये मला काही महिलांच्या असे कमेंट्स होत्या की आम्ही बेबी कन्सीव्ह करण्याचा प्रयत्न करतोय किंवा बाळासाठी प्रयत्न करतोय, मात्र आम्हाला अडथळे येत आहेत, तर Manifestation आमच्यासाठी काम करेल का? जर करेल तर आम्ही कोणती Manifestationची टेक्निक वापरू जेणेकरून आम्हाला बेबी कन्सीव्ह करता येईल? तर अशा कमेंट्स मी वाचत होते, मला त्या रिगार्डिंग व्हिडिओ बनवायचा होता. बट ऑफकोर्स असा कोणताही पर्सनल माझा स्वतःचा एक्सपिरियन्स नाही किंवा इतरांचा एक्सपिरियन्स मी असं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला नाही, त्यामुळं मी सांगू शकत नव्हते. मात्र मी जेव्हा ही सक्सेस स्टोरी वाचली या पुस्तकामधून तेव्हा मात्र कुठेतरी मला स्वतःलाही या गोष्टीवरती विश्वास बसायला मदत केली झाली. आता जेव्हा मी ही सक्सेस स्टोरी वाचून दाखवेल ना तेव्हा तुमचा विश्वास तर बसेलच की बेबी कन्सीव्ह करणं किंवा बाळा बाळ जर तुम्हाला हवं असेल त्याच्यासाठी तुमचे प्रयत्न चालू असतील तर ते नक्कीच lawofattraction चा वापर केल्याने शक्य आहे. आणि त्यासोबतच या सक्सेस स्टोरीमध्ये त्या महिलेने ज्या ज्या टेक्निक्स वापरल्यात त्या सगळ्या टेक्निक्स खूप सोप्या छान आहेत आणि त्या तुम्ही फॉलो अगदी कुणीही करू शकता. ओके, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही मला पहिल्यापासून फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की जेव्हा पण मी हे पुस्तक ओपन करते तेव्हा मी कधीच सिक्वेन्स वाईज म्हणजे एकामागोमाग एक गोष्टी वाचत जात नाही, म्हणजे पहिली झाली की दुसरी असं नाही करत. मी असं पुस्तक पान पुस्तक उघडते आणि जे कोणतं पान माझ्या डोळ्यासमोर ओपन होतं त्याच्यावरची मी सक्सेस स्टोरी वाचत असते. तर असंच काल मी म्हटलं एखादी सक्सेस स्टोरी वाचूयात म्हणून मी पुस्तक ओपन केलं तर मला एकशे अडतीस नंबरचं पेज ओपन झालं. त्या पानावरती एक सक्सेस स्टोरी आहे, तिचं नाव आहे blessed with my sweet little baby girl. म्हणजे देवाने मला एका छोट्या गोंडस अशा मुलीच्या मार्फत ब्लेस केलंय किंवा गिफ्ट दिलंय, बक्षीस दिलंय, असे या टायटलचा अर्थ होतो. ओके, आता ही सक्सेस स्टोरी तर मी वाचली आहे, मी तुम्हाला माझ्या सोप्या साध्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करेल.
पण त्याआधी मी सांगू इच्छिते की ही जी सक्सेस स्टोरी आहे ही सक्सेस स्टोरी आपल्या भारतातलीच नव्हे, आपल्या महाराष्ट्रातलीच नव्हे, तर मुंबईमधली आहे. आणि इतक्या जवळच्या कुठल्याही व्यक्तीची जेव्हा आपण सक्सेस स्टोरी ऐकतो तेव्हा आपसुकच आपलं तिच्यासोबत कनेक्ट होणं, आपला तित आपल्याला तितकं आपुलकी वाटणं हे खूप साहजिक असतं. सो त्याप्रमाणेच मी जेव्हा ही सक्सेस स्टोरी वाचली तेव्हा मलाही कुठेतरी तिच्यावरती विश्वास ठेवायला सोपं गेलं. आणि या सक्सेस प्रत्येक सक्सेस स्टोरीच्या खाली इथे ना त्यांच्या स्वाक्षऱ्या दिलेल्या असतात. I don't know मी तुम्हाला दाखवू शकते की नाही. तर तिथे तिचं नाव आहे त्या महिलेचं, समिता असं तिचं नाव आहे आणि तिने तिची सक्सेस स्टोरी शेअर केली. आता मी तिची सक्सेस स्टोरी तुम्हाला सांगते कशी. समिता म्हणते जेव्हा तिचं लग्न झालं तेव्हा ती खुश तर होतीच, पण तिनं आणि तिच्या हसबंडने असा डिसिजन घेतला होता की जोपर्यंत आपण फायनान्शियली म्हणजे आर्थिकदृष्ट्या स्टेबल होत नाही तोपर्यंत आपण बाळाचा विचार करायचा नाही. ऑफकोर्स बाळाच्या चांगल्या भवितव्याचा ते विचार करत होते. आणि काही वर्षांनंतर त्यांना असं वाटलं की हा आता आपण आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहोत, आपण आपल्या बाळाची छान काळजी घेऊ शकू, तर बाळासाठी प्रयत्न चालू करूयात. आणि त्यांनी जेव्हा त्यांचे प्रयत्न चालू केले त्यावेळेस बऱ्याच प्रयत्नांनंतर सुद्धा त्यांना अडथळे येत होते आणि बेबी कन्सिव्ह होत नव्हतं. पण समिताच्या बाबतीत काय झालं होतं की तिचे जे इतर मित्र मैत्रिणी होत्या त्या त्यांची लग्न झाली, त्यांना बाळं झाली, त्या प्रेग्नंट होत होत्या. सो असं सगळं ती वातावरण बाजूला बघत होती आजूबाजूला, पण तिच्या मा तिच्याबद्दल मात्र तसं काही होत नव्हतं. त्यांनी बरेच डॉक्टर चेंज केले आणि बऱ्याच डॉक्टरकडे जाऊन सुद्धा त्यांना निष्कर्ष निघत नव्हता की एकंदरीत प्रॉब्लेम कशामुळे येतोय बाळ कन्सीव्ह करताना. सो ती डिप्रेस्ड होती आणि साहजिकच आपली भारतीय संस्कृती नाही म्हणणार पण भारतीय समाजाची ही एक रीत आहे की जर एका स्त्रीला लग्न झाल्यानंतर अगदी दोन तीन वर्ष जरी झाली तरी लगेच तिला म्हणजे आजूबाजूचेच नाही, नातेवाईकच नाही, तर स्वतःच्या घरातले सुद्धा तिला टोमणे मारायला सुरुवात करतात की किती वर्ष झाली, बाळ कधी होणार, सगळे प्रश्न विचारून विचारून बिचारी त्या जी कोणी असेल महिला तिला डिप्रेशनमध्ये टाकतात. तसंच काहीसं समिताच्या बाबतीत झालं. ती सुद्धा बिचारी डिप्रेशनमध्ये गेली आणि तिला कळत नव्हतं की एक्झॅक्टली आपण काय करावं. मग अशा वेळेला तिच्या मैत्रिणीने तिला सांगितलं की तू एका ज्योतिषाकडे जा. सो आता सगळे प्रयत्न तर करून झाले होते त्यांचे मेडिकल रिलेटेड. त्यांनी म्हटलं ठीक आहे आपण हेही करून बघूयात. मग ती आणि तिचा हसबंड ते दोघं मिळून त्या ज्योतिषाकडे गेले. त्या ज्योतिषाने पूर्ण त्यांची सक् पूर्ण त्यांची जी कथा होती, स्टोरी होती ती सगळी ऐकून घेतली. त्याच्यानंतर त्या ज्योतिषाने एक फक्त सिंपल प्रश्न त्यांना विचारला, तुला thesecret माहितीये का? म्हणजे तेव्हा समिता म्हणाली हो मला माहितीये, कारण समिताने काही वर्षांपूर्वी thesecret ही मूवी फिल्म पाहिलेली होती, पण तिचा कधी तिने विचार केला नव्हता किंवा त्याला कधी तिनं सिरियसली घेतलेलं नव्हतं. मग तो ज्योतिष तिला म्हणाला की जर तुला ऑलरेडी thesecret माहितीये, तू माझ्याकडे कशाला आलीये, त्याचाच वापर कर. आणि मग त्या ज्योतिषाने त्या दोघांनाही I mean सोप्या आणि साध्या भाषेमध्ये एक्सप्लेन करून सांगितलं की lawofattraction कसं काम करतं आणि तुम्ही यासाठी काय काय प्रयत्न करू शकता. आणि प्रॉपर व्यवस्थित गाईड केल्यानंतर मग ते दोघंही घरी गेले. पण घरी जाताना त्यांनी डिसिजन घेतला होता की आजच्या या क्षणापासून आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर बेबी कन्सिव्ह करण्यासाठी करूयात. आणि अजून एक गोष्ट सांगणं महत्वाची आहे, ती म्हणजे ज्योतिषाकडे जाण्यापूर्वी एका डॉक्टरने त्यांनी त्यांना असं सांगितलेलं होतं की जर येत्या एक वर्षामध्ये बेबी जर कन्सिव्ह नाही झालं, नॅचरली नॅचरली जर ती गरोदर नाही झाली तर मग तिला I V F करावं लागेल. I V F म्हणजे काय, test tube baby and all. त्या ट्रीटमेंट्स आजकाल खूप फेमस आहेत. सो त्या ट्रीटमेंट्स कराव्या लागतील. पण समिताला ते करायचं नव्हतं, कारण एकतर ते खूप एक्सपेन्सिव्ह असतं, त्याला खूप पैसे लागतात, खूप खर्च होतो आणि त्यातूनही बाळ होण्याची शाश्वती खूप कमी असते. आणि त्यामुळे ती तिला कुठेतरी असं वाटत होतं की नॅचरली नैसर्गिकरित्या जे काही होईल ते खूप खूप छान होईल असं तिला वाटत होतं. तिने डिसाईड केलं की ठीक आहे, आपल्याकडे एक वर्ष आहे ना, आपण प्रयत्न करूयात, जे होईल ते आता शेवटी नशिबात लिहिलेलं असेल तेच होईल. सो असं त्यांनी डिसाईड केलं आणि मग ते घरी आल्यानंतर प्रयत्न करू लागले. त्यांनी काय काय केलं, सगळ्यात पहिल्यांदा तर त्यांनी अगदी दररोज न चुकता बाळ नसतानाही आपल्याला बाळ आहे असं समजून त्या युनिव्हर्सकडे, देवाकडे ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायला सुरुवात केली. ओके, lawofattraction हेच सांगतं, तुमच्याकडे जी गोष्ट नाहीये, तुम्हाला हवी आहे, ती तुमच्याकडे ऑलरेडी आहे असं समजून तिच्यासाठी जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूड व्यक्त करता ना, तेव्हा कुठेतरी युनिव्हर्सला असं वाटतं की ही गोष्ट याच्याकडे आहे आणि युनिव्हर्स त्या फ्रिक्वेन्सीज मॅच करतं, तुमच्या मनातल्या इच्छा मॅच करतं आणि मग ती गोष्ट तुमच्या आयुष्यात येते. सो त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा, तिनं आणि तिचे हस्बंड दोघंही प्रयत्न करत होते, दोघांनीही आपल्या बाळासाठी कृतज्ञता व्यक्त करायला चालू केलं. दुसरी गोष्ट जी झाली ती म्हणजे समिता जेव्हा कुठे बाहेर जायची, मार्केटमध्ये भाजी आणायला, सामान आणायला, कुठे जॉबवर, तिथे गेल्यानंतर जर तिला कोणी गरोदर स्त्री दिसायची तर त्या स्त्रीसाठी ती आपसुकच डोळे बंद करून देवाकडे कुठेतरी प्रे करायची की ती पण हेल्दी राहू देत, निरोगी राहू दे, तिचं बाळ निरोगी राहू दे, छान सगळं व्यवस्थित त्या त्या बाई त्या स्त्री सोबत सगळं काही व्यवस्थित व्हावं असं ती देवाकडे प्रे करायची. आता हे प्रे केल्यामागचं कारण काय असतं, ती जेव्हा त्या स्त्रीसाठी प्रे करतेय याचाच अर्थ ती गोष्ट द्विगुणित होऊन तिच्या लाईफमध्ये येणार आहे. दुसरा नियम, जेव्हा आपण एखादी गोष्ट जशी आहे तशी युनिव्हर्सकडे पाठवतो ती डबल होऊन आपल्याकडे येते. तुम्ही जर पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता पाठवली तर सकारात्मक गोष्टी तुमच्याकडे येतात आणि नकारात्मकता पाठवली तर नकारात्मक गोष्टी येतात. ओके, तिसरी गोष्ट त्यांनी ही केली की त्यांच्या कपाटामध्ये एक छोटासा कप्पा त्यांनी केला आणि त्या कपाटामध्ये त्यांनी त्यांच्या होणाऱ्या छोट्याशा क्यूट गोंडस अशा मुलीचे छोटे छोटे क्यूट असे कपडे, म्हणजे फ्रॉक्स आणि असं असं छान छान कपडे त्यांनी विकत घेतले आणि ते त्या कपाटामध्ये ठेवले. हो, <laughs> म्हणजे अजून बाळ झालेलंही नाही, बाळ मुलगा होईल की मुलगी हेही माहित नाही, पण तरी सुद्धा त्यांनी मुलीचे कपडे घेतले, कारण त्यांना दोघांनाही मनापासून मुलगी व्हावं असं वाटत होतं. त्यांनी ते कपडे घेतले आणि ते त्यांच्या ऍक्शन मधून म्हणजे त्यांच्या कृतीतून युनिव्हर्सला दाखवत होते की आम्ही जी कृती करतोय, आता ते तिच्यासाठी छोटे खेळणे विकत घेणे, त्या बाळासाठी कपडे विकत घेणे, त्याच्यानंतर रोज आपल्या आपल्या बाळासाठी कृतज्ञता व्यक्त करणे, या सगळ्या गोष्टी दाखवून देतात की ऑलरेडी त्यांच्याकडे त्यांना बाळ आहे आणि त्याच्यासाठी ते हे सगळं करतायत, राईट. अजून एक त्यांनी छोट्या छोट्या अजून एक गोष्टी, दोन तीन गोष्टी केल्या, जसं की जॉन्सन्स बेबी, बाळा बेबीचा जो सोप असतो, Johnson's babies, I don't know कोणता सोप वापरला त्यांनी, पण तो साबण, त्या साबणाने रोज ते त्याचा वापर करायला लागले स्वतःवरती, कारण जेणेकरून त्याचा जेव्हा स्मेल, त्याचा जेव्हा त्या साबणाचा वास जेव्हा त्यांच्या नाकामध्ये जातो तेव्हा कुठेतरी आपल्या ब्रेनपर्यंत किंवा अवचेतन मनापर्यंत त्या गोष्टी पोहोचतात. कारण आपले जे इंद्रिय असतात, जे आपले सेन्सेस असतात, त्याच्या मार्फत अवचेतन मनापर्यंत खूप इझिली आपल्याला पोहोचता येतं. सो त्यांनी अशा छोट्या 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 गोष्टी करत गेले आणि हे फक्त त्यांनी एक दिवस किंवा एक आठवडा, एक महिना नाही, तर कंटिन्यू ते आठ महिने ही प्रोसेस फॉलो करत होते. हो, कधी कधी ना खूप मोठ्या गोष्टी जेव्हा आपल्याला हव्या असतात तेव्हा आपल्याला कन्सिस्टन्सी, सातत्य न चुकता ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. आपण काय करतो, एक दिवस करतो, दोन दिवस करतो, हे हे काही काम नाही करत, एक आठवडा करतो, फार फार तर एक महिना करतो आणि सोडून देतो. असं नसतं. जेव्हा जेन्युइनली तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे असते ना अगदी मनापासून, तेव्हा तुम्ही तिच्यासाठी खूप प्रयत्न करता. त्याप्रमाणेच हे दोघंही न न चुकता अगदी दररोज ही गोष्ट आठ महिने करत होते. This is not easy. आठ महिने एकच गोष्ट सातत्याने करत राहणं आणि तेही रिझल्ट न दिसताना, it is I mean hard, खरंच हार्ड आहे. पण तरी सुद्धा समिता आणि तिचे हस्बंड ते हे करत राहिले आणि खरोखरच आठ महिन्यांनंतर तिला तिने टेस्ट केली आणि त्या टेस्टमध्ये कळालं की ती गरोदर आहे. येस, नॅचरली जेव्हा डॉक्टरने सांगितलेलं होतं की कन्सीव्ह करणं थोडंसं अवघड आहे आणि I V एफची ट्रीटमेंट चालू करावी लागेल, नैसर्गिकरित्या गरोदर होणं थोडंसं अवघड आहे, पण तरी सुद्धा ती ते दोघं जण प्रयत्न करत राहिले आणि आठ महिन्यांनंतर त्यांना यश मिळालं. ओके, आता ती जेव्हा गरोदर झाली त्याच्यानंतर सगळ्यांना असं वाटत होतं, ऑफकोर्स आपली प्रत्येक कल्चरमध्ये सगळे लोक गेस करत असतात मुलगा होईल की मुलगी होईल असं तसं, राईट. खूप सारे आपले प्रथा, परंपरा किंवा छोटे छोटे रिच्युअल्स असतात ज्यात ज्याच्यातून आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. तर सगळ्यांना असं वाटत होतं की मुलगा होईल, पण ह्या दोघांना तर मुलगी हवी होती पहिल्यापासून. त्यांनी कपडे जे विकत घेतले होते ते पण मुलीचेच होते, खेळणे जे विकत घेतले होते ते सुद्धा मुलीसाठी होते. सो मग त्यांना डीप डाऊन मनामध्ये कुठेतरी वाटत होतं की नाही, आम्हाला मुलगीच होईल. आणि हो, <laughs> नंतर त्यांना मुलगीच झाली. स्वीट क्यूट गोंडस अशी त्यांना जशी मुलगी हवी होती तशी त्यांना मुलगी झाली. येस, सो lawofattraction ने अक्षरशः काहीही पॉसिबल आहे.
म्हणजे ज्या कमेंट बॉक्समध्ये ज्यांनी कमेंट्स केलेले होते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरं तर डेडिकेटेड आहे. आणि या व्हिडिओतून फक्त मला तुम्हा सगळ्यांना प्रेरणा द्यायची आहे की lawofattraction ने तुम्ही काहीही घडवून आणू शकता. त्यामुळे कधीही नकारात्मक विचार नका करू, फक्त सकारात्मक विचार प्रत्येक गोष्टीबद्दल करत राहा, त्यासोबत कृती करत राहा. ॲक्शन करणं सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे. कृती करत राहा आणि मग बघा तुम्हाला हवी असणारी गोष्ट शंभर टक्के तुमच्या जवळ येईल आणि तुम्हाला भेटेल. ओके, आशा करते की तुम्हाला ही सक्सेस स्टोरी आवडली असेल आणि या सक्सेस स्टोरीतून खूप अशी प्रेरणा मिळाली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, ज्या ज्या महिला, स्त्रिया, all the ladies who are trying to conceiveababy, त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ प्लीज शेअर करा जेणेकरून त्यांना प्रेरणा मिळेल. आणि प्लीज स्टॉप it. जर लग्न झाल्यानंतर एखाद्या भरपूर वर्ष झाल्यानंतर एखाद्या स्त्रीला जर बाळ होत नाहीये तर तिला टोमणे मारणे सोडा. Seriously, on a very serious. So please हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब आत्तापर्यंत केला नसेल तर सबस्क्राईब करा. अशा छान छान टॉपिक्सवरती व्हिडिओ मी नक्की आणत राहील आणि तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावरती आपण व्हिडिओ लवकरच बनवूयात. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and thank you.